चित्त शुद्ध करण्यासाठी, फक्त शरीर शुद्ध होतं गंगेत स्नान केल्यावर, पण चित्त, मन, अंतःकरण ज्याला म्हणतो आपण, ते अंतःकरण जर शुद्ध करायचं असेल, तुम्ही म्हणाल महाराज हे अंतःकरण, मन, चित्त कधी न दिसणारी गोष्ट आहे, मग त्याला एवढं धुणं गरजेचं आहे का? शरीर दिसणारी गोष्ट आहे, मग त्या शरीराला जर साबण लावून धुतलं तर नाही जमणार का? नाही. शरीर तुमचं शुद्ध आहे किंवा नाही हे जगातले लोक पाहतात, पण जो जग चालवणार आहे का नाही तो तुमचं शरीर नाही पाहत, तो तुमचं मन, चित्त, अंतःकरण ज्याला म्हणतो ते अंतःकरण पाहतो. आणि ज्या वेळेला तुमचं अंतःकरण शुद्ध झालं रे झालं, त्यावेळेला त्या जगाच्या बापाला बोलवायची गरज राहत नाही. नांदतो केवळ पांडुरंगा, काया ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल. काया ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल. नांदतो केवळ, नांदतो केवळ पांडुरंगा, काया ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल. काया ही पंढरी,
आत्मा
काया ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल.